नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न जो की नेहमी बऱ्याच परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो, चौरसाचे क्षेत्रफळ दिले असता परिमिती कशी काढायची. सोपा प्रश्न दोन मिनिटांमध्ये आपण समजून घेऊया. एक प्रश्न आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ, पॉज करू. पहा मित्रांनो, हा प्रश्न आहे चौरसाचे क्षेत्रफळ, एका चौरसाचे क्षेत्रफळ दोन दशांश चिन्ह दोन पाच किंवा दोन पॉईंट दोन पाच चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? अगदी सोपा प्रश्न. या हा प्रश्न आणि बऱ्याच परीक्षेमध्ये विचारला जातो. पर्याय पाहूया आपण. सहा दशांश शून्य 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 चौरस सेंटीमीटर पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक दोन पाहूया, सहा दशांश शून्य दशांश चिन्ह सहा चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक तीन, सहा दशांश शून्य सहा दशांश शून्य शून्य सेंटीमीटर. आणि इथेच पर्याय घेऊया आपण, पर्याय क्रमांक चार, साठ सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर. या प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने काढायचं हे माहीत अगदी दोन मिनिटांमध्ये आपण पाहूया. पहा, क्षेत्रफळ दिलेलं आहे. प्रश्नामध्ये काय दिलंय ते पहा, क्षेत्रफळ दिलेलं आहे, चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि या क्षेत्रफळावरून आपल्याला त्याची परिमिती काढायची आहे. या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे, चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र आणि परिमितीचं सूत्र. चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग, बरोबर आहे. तर आपल्याला त्यावरून काय करावं लागेल, परिमिती काढण्यासाठी अगोदर बाजू माहीत असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपल्याला दिले काय इथं, चौरसाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे, म्हणून लिहा चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग. ओके, आता चौरसाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, दोन दशांश चिन्ह दोन पाच बरोबर बाजूचा वर्ग किंवा बाजू स्क्वेअर. आता आपल्याला काय करायचंय, हे बाजूचा वर्ग फक्त बाजू काढण्यासाठी हे दोन दशांश चिन्ह दोन पाच वर्गमुळात ठेवा बरोबर बाजू.
आणि म्हणून वर्गमुळात दोनशे पंचवीस, दोन दशांश चिन्ह दोन पाच म्हणजेच दोनशे पंचवीस आहे असं समजूया. आणि मग याचं वर्गमूळ किती सांगा, एक दशांश चिन्ह पाच. दोनशे पंचवीसचा वर्गमूळ पंधरा म्हणजेच एक दशांश चिन्ह पाच बरोबर बाजू. म्हणजे बाजू किती आली हो, बाजू आली सॉरी इथं आपण वर्गमूळ काढला म्हणजे एक दशांश चिन्ह पाच, म्हणून बाजू एक दशांश चिन्ह पाच सेंटीमीटर आली. आता बाजू जर माहीत झाली तर आपल्याला परिमिती काढता येते. इथे सूत्र लिहूया, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. हे सूत्र आपल्याला माहीत पाहिजे. पहा आपल्याला बाजू माहीत झाली, आपण सहज या ठिकाणी परिमिती काढू शकतो. चार गुणिले एक दशांश चिन्ह पाच, पंधरा चौक साठ, एक अंकानंतर दशांश चिन्ह म्हणजे सहा दशांश शून्य चिन्ह शून्य सेंटीमीटर. पहा हे क्षेत्रफळ नाही, हे काय आहे, बाजू आहे, म्हणून सेंटीमीटर मध्ये येतं. बऱ्याच वेळेस मुलं काय करतात की पटकन पर्याय क्रमांक एक ला राईट करतात, परंतु सहा दशांश चिन्ह शून्य हे चौरस सेंटीमीटर आहे, हे शून्य दशांश चिन्ह सहा चौरस सेंटीमीटर आहे, म्हणजे हे दोन्ही पर्याय नाहीत, तर सहा दशांश चिन्ह शून्य चौरस सेंटीमीटर हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा पद्धतीने अगदी पाच ते सात सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढू शकता. चौरसाचं क्षेत्रफळ दिलं असता बाजू कशी काढायची किंवा त्या चौरसाची परिमिती कशी काढायची. एक उदाहरण हे माझं झालं, आता एक तुम्ही करा, पॉज करा. आता हे उदाहरण तुम्ही सोडवा. काय आहे प्रश्न, एका चौरसाचे क्षेत्रफळ तीन दशांश शून्य दोन चार चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या चौरसाची परिमिती किती? पर्याय आहे एक सात पॉईंट एक सेंटीमीटर, पर्याय क्रमांक दोन बहात्तर सेंटीमीटर, पर्याय क्रमांक तीन सात पॉईंट दोन सेंटीमीटर आणि पर्याय क्रमांक चार सात पॉईंट दोन चौरस सॉरी सेंटीमीटर चौरस सेंटीमीटर. या प्रश्नाचं उत्तर सोडवायचंय आणि कमेंटमध्ये टाईप करायचंय.